सर, एक कविता अशी आहे की सुरुवातीला माननीय सरांनी एक प्रश्न केला होता, आपला ते अंमलबजावणी याच्यातून खरंच रुजेल काय, आपलं संविधान काय म्हणते, आपला पालकवर्ग कसं, तुमच्या मतानं हे मूल्यवर्धन म्हणजे काय, समाजाच्या दृष्टीने काय, ॲज अ शिक्षक म्हणून काय, ॲज अ आपण कसं म्हणू आपण सत्ताधीश म्हणजे पुढारी म्हणतो, यांच्या दृष्टीतून आणि मूल्यवर्धन याचा मी एक थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि होऊ शकते एखादा शब्द कमी जास्त येऊ शकतो सर, कोणी मनावर घेऊ नका, लिहिण्यामध्ये होऊ शकते माझ्या. करू का सादर?
Okay okay.
मी संविधान म्हणजे मी ॲज अ संविधान म्हणून बोलतोय. मी संविधान माझ्या पहिल्याच पानावर, मी संविधान माझ्या पहिल्याच पानावर लिहिलंय न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि धर्मनिरपेक्षता. माझ्या पहिल्याच पानावर लिहिलंय न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि धर्मनिरपेक्षता. मग तुम्ही अजूनही माणसाची जात धर्म बघून का वागता? मी म्हणतो सर्वांना समान संधी, मी म्हणतो सर्वांना समान संधी, मग तुम्ही ठेवता विशिष्ट वर्गाला का कायमच बंदी?
वा. वा.
मी सांगतो स्त्री पुरुष समानता, मी सांगतो स्त्री पुरुष समानता, आणि तुम्ही तिच्या पायाला पुरुषी अहंकाराच्या बेड्या का घालता?
वा.
दाखले देऊन संविधानाचे, दाखले देऊन संविधानाचे रोजच तुम्ही कायदे मोडता, दाखले देऊन संविधानाचे तुम्ही रोजच कायदे मोडता, मग सांगा कोणत्या नाकाने मूल्यवर्धन कर म्हणता?
हा, वा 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 वा.
हा हा.
मी सत्ताधीश म्हणजे पुढारी आपले, त्यांच्या दृष्टिकोनातून सांगतोय. मी सत्ताधीश, मी संविधानावर हात ठेवतो, मी सत्ताधीश, मी संविधानावर हात ठेवतो आणि सत्तेच्या खुर्चीत पाय ओढतो. माझ्या भाषणात संविधानाच्या रक्षणावर जबाबदारीने बोलतो, पण ज्या दिवशी मला विरोध वाटतो त्या दिवशी मी लोकशाहीचा गळा आवडतो.
वा.
वा.
माझ्यासाठी तर मूल्य म्हणजे घोषणा, माझ्यासाठी मूल्य म्हणजे घोषणा, पारदर्शकता म्हणजे पोस्टर, लोकशाही म्हणजे माझं बहुमत. नैतिकतेचे पागोटे बांधून राजकारण मी करतो, नैतिकतेचे पागोटे बांधून राजकारण मी रोज करतो. मग सांगा कोणत्या नाकाने मूल्यवर्धन शिकव म्हणतो?
वा.
<laughs>
मी समाज, मी आता समाजाच्या दृष्टिकोनातून बघूया. मी समाज, मी समाज कधी जातीच्या नावानं फाटतो, कधी धर्माच्या नावाने पेटतो, पण जेव्हा अन्याय होताना दिसतो तेव्हा मात्र मुंग गिळून गप्प बसतो.
हा हा. वा.
मूल्य शाळेत शिकवा म्हणतो, मूल्य शाळेत शिकवा म्हणतो, इतरांचं चुका दाखवण्यात माहीर असतो, नियम मोडतो, लाईन तोडतो, घाण पसरतो. बदल हवा म्हणतो पण स्वतः बदलायचं नाव घेत नाही, बदल हवा म्हणतो पण स्वतः बदलायचं नाव घेत नसतो. मग सांगा कोणत्या नाकाने मूल्यवर्धन शिकव म्हणतो?
वा.
मी पालक, आता पालकाच्या दृष्टिकोनातून मी पालक.
वा वा वा.
मुलगा कर्तव्य दक्ष व्हावा, मुलगा कर्तव्य दक्ष व्हावा, पण मेहनत त्याच्या शिक्षकांनी घ्यावी. मुलगी सुसंस्कारित हवी, पण तिच्यावर संस्कार आम्ही न करावे. मुलामध्ये मूल्य रुजवायला पाहिजे असे मी ठासून सांगतो, मुलामध्ये मूल्य रुजवायलाच पाहिजे असे मी ठासून सांगतो, पण हे सगळं करताना स्वतःची जबाबदारी मात्र झटकतो. मुलगा चुकीचं बोलला की मला राग येतो, मुलगा चुकीचं बोलला की मला राग येतो, पण मी त्याच्या समोर शेजारच्याचा अपमान करतो, सरांना खोटं बोलतो आणि नंतर म्हणतो मूल बिघडलं. पण असे नेहमी विरोधाभासीच वागतो पालक, असे नेहमी विरोधाभासीच वागतो, मग कोणत्या नाकाने मूल्यवर्धन शिकतो म्हणतो?
वा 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 वा.
मी शिक्षक, आता शिक्षकाविषयी, कारण की आपलं वेगळंच चाललंय काही आहे सर्वांसाठी.
हम्म. <laughs>
मी शिक्षक, मी शिकवतो, मी शिकवतो मूल्य, पण मलाच वर्तनासाठी वेळ मिळत नाही. मी शिकवतो मूल्य, पण मलाच वर्तनासाठी वेळ मिळत नाही. पाठ्यक्रम, निकाल, अहवाल या शर्यतीत मी माणूसच राहिलो.
हा.
मी सांगतो प्रामाणिक राहा, मी सांगतो प्रामाणिक राहा, पण मी स्वतः प्रामाणिक आहे का? मी सांगतो प्रामाणिक राहा, पण मी स्वतः प्रामाणिक आहे का?
हा.
हा प्रश्न स्वतःला कधीतरी विचारतो का? मुलं घडवताना माझं अंतर्मन चुकचुकतं, मुलं घडवताना माझं अंतर्मन चुकचुकतं, डोळ्यासमोर मूल्यांचा रास होताना पाहून काळीज सुद्धा फाटतं. पण मी गप्प, तरी पण मी गप्प, कारण मी गुरुजी आहे.
वा वा वा.
तरी पण मी गप्प आहे, कारण मी गुरुजी आहे, समाजाचा आदर्श आहे, शिस्तीचा दाखला आहे. पण या प्रशासनाने मला कागदाच्या पुंगरीत गुंडाळून ठेवला.
वा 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 वा.
मी नेमकं काय करावं, मी नेमकं काय करावं ते माझं मलाच समजत नाही. मी नेमकं काय करावं ते माझं मलाच समजत नाही. आणि मूल्य शिकवणे मूल्य रुजत नाही, मला प्रशिक्षण देऊन काय करता? मला प्रशिक्षण देऊन तुम्ही काय करता आणि कोणत्या नाकाने मूल्यवर्धन शिकव म्हणता? मी बालक, आता विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून बघूया.
हा.
मी बालक, होय मी बालक, होय मी बालक या मूल्यांचा खरा खुरा वाहक. होय मी बालक या मूल्यांचा खरा खुरा वाहक. संविधान, समाज, सत्ताधीश, शिक्षक सारेच माझ्याकडून चांगल्या मूल्याची अपेक्षा करतात. संविधान, समाज, सत्ताधीश, शिक्षक सारे जण माझ्याकडून चांगल्या मूल्याची अपेक्षा करतात. स्वतः मात्र ते रुजवायला पाडायला जाणीव जाणीवपूर्वकपणे विसरतात.
हम्म.
वास्तविक पाहता, वास्तविक पाहता, वास्तविक पाहता तुम्ही सारेच मूल्याची अवहेलना करता. वरचे जे सांगितले मी ते सर्व वास्तविक पाहता तुम्ही सारेच मूल्याची अवहेलना करता आणि कोणत्या नाकाने आमच्याकडून मूल्यवर्धनाची अपेक्षा करता?
वा
एकूण आता या सर्वांचा एक सारसार घेतोय. शेवटी एकच प्रश्न उरतो, शेवटी एकच प्रश्न शिल्लक राहतो, विरोधी असे विरोधी वर्तनाने मूल्य रुजेल काय? म्हणजे सगळ्यांचे विरोधी वर्तन आहे. शेवटी एकच प्रश्न शिल्लक राहतो, अशा विरोधी वर्तनाने मूल्य रुजेल काय? माणसात माणुसकीचं बीज उमलल्याशिवाय, माणसात माणुसकीचं बीज उमलल्याशिवाय आम्ही कितीही शिकवलं, कितीही ट्रेनिंग केलं आणि कितीही ओरडलं तरीच हे मूल्य वर्धन होईल काय? हे मूल्य वर्धन होईल काय?
वा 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 वा.
धन्यवाद.